Vardha जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात गिरड या गावात एका होतकरू शेतकऱ्याच्या शेताच्या रस्त्यावरच एका धनाढ्य व्यक्तीला अतिक्रमणात पक्क बांधकाम करण्यासाठी तंटामुक्ती अध्यक्ष राकेश चंदनखेडे सहकार्य करतात. जर गावात असे तंटामुक्ती अध्यक्ष असतील तर अतिक्रमणधारक आणि अवैध व्यवसायांना मोठ्या चालना मिळते आणि सर्वसामान्यांची मात्र गोची होते. यात प्रशासन या पदाधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून ते अतिक्रमण काढणार का हाच मोठा प्रश्न आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक निलेश यांनी. निलेश, काय सांगाल?
तालुक्यातील गिरड या गावामध्ये आपण आता माझ्या मागे बघू शकतो, एक एकर शेत आहे एका होतकरू तरुणाचं, जो उद्योजक होण्याच्या स्थितीत आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणताय की प्रत्येक तरुणाने उद्योग हाती घ्यावा आणि या ठिकाणी तो तरुण आपल्या शेतामध्ये उद्योग टाकण्यासाठी त्याने आपल्या शेतीचा वहिवाटी करणं सुरू केलं आहे. परंतु एक धनाढ्य व्यक्तीने त्याच्या शेताच्या अगदी समोर एक मोठं बांधकाम करण्यात आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये थेट दृश्य दाखवतो आहे आणि त्याला बांधकाम अतिक्रमणवर करण्यासाठी पुढाकार घेतो आहे. तर या ठिकाणचा एक तंटामुक्ती अध्यक्ष चंदनखेडे, राकेश चंदनखेडे नामक हा जो व्यक्ती आहे हा मोठ्या पद्धतीने आणि शिताफीने आर्थिक देवाणघेवाण करून व ग्रामपंचायत सरपंच याच्याशी देखील देवाणघेवाण करून यांनी या ठिकाणी अतिक्रमणधारकाला दुजोरा देऊन त्यांना बांधकाम करते आहे. त्याचा पूर्ण रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे. नेमकं जिल्हाधिकारी महोदय, पोलीस प्रशासन प्रत्येकांना या तरुणांनी तक्रारी केल्या आहे, परंतु या अजूनही या ठिकाणी बांधकाम थांबण्यात आलेलं नाही आहे. प्रशासनाने आत्ता काही वेळापूर्वीच त्या स्थगितीचे आदेश देखील काढलेले आहे, परंतु स्थानिक प्रशासनाच्या आदेशाला न जुमानता न मानता तो काम सातत्याने या ठिकाणी सुरू आहे, अतिक्रमणवर सुरू आहे. जर हे अतिक्रमण या ठिकाणून हटलं नाही किंवा या तरुणाला याचा मार्ग मोकळा झाला नाही तर जर भविष्यात त्याने आत्मदहन किंवा उपोषणाचा मार्ग अवलंबला तर प्रशासनाला किती मोठा महागात पडेल किंवा जर तरुण या दुसऱ्या मार्गाने कुठेही लागला किंवा अवैध व्यवसाय करायला लागला तर प्रशासनाला हा मार्ग मात्र खूप मोठा एका तरुणाच्या आत्महत्येस त्याला बळी पाडण्या इतका मोठा आहे. कृपा करून या स्थानिक नागरिकांची व समाज बांधवांची हेच विनंती आहे की आपण याकडे तात्काळ लक्ष देऊन हे काम बंद करावे व त्या तरुणाच्या शेतातील जाण्या येण्याचा मार्ग मोकळा करावा. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Girad, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.